पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
धमकीच्या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र घटनेला एक महिन्याहून अधिक काळ उलटूनही आरोपीला अद्याप अटक झालेली नाहीये. फिर्यादी इंदुबाई सुभाष सोनवणे, वय 55, व्यवसाय शेती, घरकाम, राहणार जांबूत यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की त्यांच्या गट क्रमांक 7-1 मधील 5 गुंठे जागा निलेश बबन पळसकर यांना 5 वर्षांच्या भाडे करारावर दिली होती. कराराची मुदत संपल्यानंतर ही जागा परत न देता भाडे न भरल्याने 21 ऑगस्ट 25 रोजी सकाळी 11:30च्या सुमारास इंदुबाई सोनवणे व त्यांचे पती यांनी हॉटेल विसावा येथे जाऊन आरोपीला जागे खाली करण्यास भाग पडले. त्यावेळी आरोपी निलेश पळसकर यांनी तू खालच्या जातीचा आहेस असे जातीवाचक शब्द उच्चारून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर आरोपीची पत्नी सुजाता पळसकर हिने इंदुबाई यांना जोरात ढकलला, त्यातून त्या पडून जखमी झाल्या. सीतामणी हॉस्पिटल जांबूत येथे उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपीच्या पत्नीला न्यायालयाकडून जामीन मंजूर झाला आहे. गुन्ह्याची तपासणी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपी अद्याप फरार असून अटक न झाल्याने ग्रामस्थ आणि पीडित पक्षाकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. 10 ऑक्टोबरपर्यंत न्याय न मिळाल्यास आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा सोनवणे कुटुंबाने दिला आहे.